नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. माढा लोकसभा मतदारसंघातील ग्राउंड रिपोर्ट दाखवण्यासाठी माणदेश न्यूजची टीम आज आलेली आहे कातरखटाव गावामध्ये. तर या ठिकाणचे काही तरुण लोक आहेत, त्यांच्या भूमिका जाणून घेऊया. दादा नमस्ते.
नमस्कार.
नमस्कार.
तर आता ह्या माढा मतदारसंघाचा कसा काय कौल आहे किंवा सध्याचे विद्यमान खासदार कोण आहेत माढ्यांचे माढ्याचे?
निंबाळकर निंबाळकर आहेत.
खासदार आहेत आता.
मागच्या इलेक्शनला बघितलं पाच वर्षापूर्वी,
आम्ही
हा,
त्याच्या अजून तर काय दिसलं नाही ते. आणि
आता ते काय म्हणतात की मी एका तासाला एक कोटी रुपये माढा मतदारसंघामध्ये खर्च केलं जाईल, ते आणतंय का तुमच्यापर्यंत पैसे?
आता काय हे आमचं कातरखटाव गाव आहे बरं का साहेब.
हा,
जर ते तासाला किती म्हणा तुम्ही साहेब?
एक कोटी रुपये
हा, तासाला जर एक कोटी आमच्या कातरखटावला जर निधी आला असता, त्यातला काही म्हणजे आमच्या गावाला पुरेल तेवढा अख्ख्या मतदारसंघातला, तर कमीत कमी आमची लवासा स्थिती झाली असती.
कातरखटावचे.
हा, हे त्यांना पण माहित असावं.
आणि तुमचे आमदार कोण आहेत माणखटावचे?
आमदार जयकुमार गोरे आहेत.
जया भावना बऱ्यापैकी आम्ही प्रतिक्रिया घेताना लोक म्हणतात जलनायक, तर त्यांचं जल पोचलंय का तुमच्यापर्यंत किंवा कसं काय, त्या पाण्याविषयी काय सांगाल तुम्ही?
आता हिथनं पन्नास फुटावरच वाडा आहे, जर तुम्ही बघितलं तर बरं होईल, सगळ्या तालुक्याला बी कळल आणि जिल्ह्याला पण कळल.
हम्म
जिकडं पिकं आहे ती तिकडं वाळवून घालवली आणि जिकडं पिकं नाही ती त्या माळाला मोकळं पाणी सोडून दिले. जिथं पाण्याची खरी गरज आहे तिथं पाणी पोचू दिलं जात नाही आणि जिथं गरज नाही तिथं मोकळं माळाला पाणी सोडलं जाते. जिथं पिण्याच्या पाण्याची अडचण आहे तिथं वड्याला सगळ्या पाणी सोडलंय मोकळं, आणि जिथं शेतीला पाण्याची गरज आहे तिथं पाणी सोडलं जात नाही.
मग जे कार्यकर्ते त्यांना जलनायक म्हणतात त्यांना तरुण म्हणून तुमचा काय संदेश आहे?
प्रत्येक वेळी मी एक शेतकरी आहे पहिल्यांदा, तर आम्ही प्रत्येक वेळी पै त्याचे काय असेल गेली पावती भरतो आणि मग पाणी घेतो.
हा, हम्म,
एखादी वस्तू वस्तू जर आपण विकत घेतली तर ती तुम्ही फुकट दिली असं आहे का? त्याचा अर्थ आम्ही विकत घेतली ना, मग तुम्ही सारखं जल नाही का म्हणता? ती पाणी सरकारचं आहे ना. प्रत्येक हा दुष्काळात तर पाणी यावं ना.
आता पाण्याची टंचाई असताना सुद्धा शेतकरी पैसे भरल्याशिवाय पाणी सोडलं जात नाही.
आम्ही सोडलं जात.
शेतकऱ्यांना शेतीची वाईट अवस्था इथं.
बरोबर आहे.
इतकी वाईट आणि बिकट परिस्थिती.
खटाव तालुक्याला प्रत्येक वेळी पैसे भरावेच लागतात, प्रत्येक
हम्म.
पैसे भरूनच पाणी येते.
शेतकऱ्याला पैसे भरावे लागतात तेव्हाच पाणी येते. या
आता रोटेशन मध्ये सुद्धा आम्ही व्हिडिओ करत असताना थोडीशी तफावत जाणवली. माण खटाव हा एकच मतदारसंघ आहे, परंतु मान वेगळा आणि खटाव वेगळा असं होतंय असे लोक म्हणते, त्याच्याबद्दल तुम्हाला काय
शंभर टक्के
शंभर शंभर टक्के शंभर टक्के.
आता उदाहरणार्थ समजतो खटाव मानला कमीत कमी एक महिना झालं पाणी चालू होतं.
एक
हा,
वाटतं?
आता आम्हाला एक एक आठवडा आमचं आव- आवर्तन चालू झालंय, त्यात बी संपर्क नाही, ते बी पोहोचते का नाही त्याची गॅरंटी नाही आम्हाला.
साहेब, आता सर्वसामान्य नागरिक म्हणजे एखादा करोडपती असला तरी त्याला एकाच मताचा अधिकार आहे, सर्वसामान्य माणसाला रोजगारी करणार असेल तरी एकाच मताचा अधिकार आहे.
हो हो.
तर तुम्ही तुमच्या तरुण आहात तुम्ही म्हणून मी सावधगिरीने विचारतोय, त्या मताचा वापर करून या प्रस्थापितांना किंवा चालूच्या लोकांना तुम्ही उत्तर देणार आहे का?
शंभर शंभर टक्के जाणार.
शंभर टक्के उत्तर देणार आहे, शंभर टक्के.
आणि आम्ही सर्व तरुण हे ऐंशी वर्षाच्या मरा योद्ध्याबरोबर उभे आहे, खंबीरपणे उभे आहे.
आता दोन हजार चौदा ला पहिलं काहीतरी झालं होतं, त्यावेळेस म्हणले मोदी लाट आली, ते म्हणले भाई और बहिनो, ह्याच्यावरती आणखीन दुसरी लाट आली दोन हजार एकोणीस ला. पण आता सध्या कुणाची लाट चालू आहे तुमच्या मतदारसंघात?
आता पवार साहेबांची लाट, आता पवार
आता पवार साहेबांची लाट.
म्हणजे आता मोदी लाट वगैरे काय नसेल?
साहेबांची लाट.
नाही नाही नाही.
नाही नाही नाही, आता फक्त तुतारी.
अहो लाट मला सांगा, ऐका, आमच्या खासदारांनी किती काम केलंय तुम्हाला आमच्या गावात एक अं, इथं तुम्ही आता गावात फिरा, का- कुठं जर गावात एक बोर्ड जर दिसला खासदारांचा आमच्या, आणि ते आमचे काय कुठल्याही ग्रामस्थाला विसरा की खासदार गावात कधी आलते, इलेक्शनला पण मागले आले नव्हते.
हा. आता मागं आमच्या चॅनलला एक व्हिडिओ केलता, त्यावेळेस तुमचे वैभव पाटील त्यांनी काय सांगितलं होतं की माढ्याचे खासदार दाखवा आणि एक लाख रुपये बक्षीस, तसं कोणाला मिळालं का नाही बक्षीस?
हा हो, आम्ही मी मी द्यायला तयार आहे आता. आता आम्ही बक्षीस द्यायला तयार आहे त्यांना. ती बी आता आलेत का बघा खासदार कधी. अख्ख्या पाच आता मागली पंचवार्षिक झाली, एक कातरखटावमध्ये आम्हाला तर कधी दिसले नाहीत आमच्या ग्राम सगळ्या ग्रामस्थांना. आता कुणाला जर दिसले असतील तर त्यांनी एक लाख घेऊन जावा.
शेतकऱ्यांच्या तरण्या पोराची लग्न होत नाही, दुधाला दर नाही, दूध एकवीस रुपये बावीस रुपये लिटरनं मिळतंय, शेजारच्या हॉटेलात गेलं तर पाण्याची बाटली वीस रुपयाला आहे. तर ह्याच्याविषयी तुम्ही काय तुमच्या म्हणजे तुम्हाला चीड येत नाही का या सरकारवर किंवा काय?
सरकारवर चिड आहे ती येणाऱ्या निवडणुकीच्या निकालातनं सगळ्याला दिसेल. माढा मतदारसंघातनं हा राग निश्चितच सरकारवर काढला जाईल आणि त्याची सुरुवात कातरखटावमधनं मोठ्या प्रमाणात होईल.
हा आम्हाला
सर, आता एक घोषणा आहे की आपकी बार चारसो पार, तर तुमचं काय म्हणणं आहे याच्याबद्दल?
आमचं म्हणणं असं आहे, जो उसाला चार हजार दर देईल
आमच्या उसाला दे.
हा, म्हणजे आपकी बार उसाला दर चार हजार पार
तोच पार, हा
हा,
करील त्याचा तुम्ही,
त्याचाच आम्ही प्रचार करणार.
कारण आम्हाला आमचा त्यातच फायदा आहे ना. आम्हाला हे जे बाकीच्या गोष्टी नाही त्यात काय फायदा आहे आमच्या शेतकऱ्यांच्या पोरांचा, तुम्हीच सांगा.
बरोबर आहे. तर नक्कीच तुमच्या भूमिका पोचवू. साहेब, माढा मतदारसंघामध्ये कसं काय वातावरण आहे, काय सांगाल तुम्ही?
एक नंबर वातावरण आहे तुतारीसाठी फक्त.
हम्म ओके. तर आता साहेबांचा म्हणजे तुमचे जे साहेब आहेत तरी तुम्ही सांगताय म्हणजे तुम्ही पवारांचे कार्यकर्ता आहेत. पवार साहेबांचा एवढ्या उतरत्या वयामध्ये पक्ष चोरला, घड्याळ चोरलं, तरी सुद्धा तो माणूस एवढ्या ताकदीनं केवढा किंवा एवढ्या ऊर्जा त्यांच्यात कुठं येते, तुम्हाला काय वाटतंय नक्की म्हणजे?
काय जरी झालं तर बाप ते बाप असतो,
हा, बरोबर आहे.
आणि सगळी जनता त्यांच्यासोबतच आहे.
एवढंच फक्त ध्यानात ठेवा सगळ्यांनी.
आपण आपल्या घरातल्या वयस्कर म्हाताऱ्या माणसाला घरातनं बाहेर जर काढू शकत नाही,
जनता सोबत आहे ना,
हा हा.
आणि पवार साहेबांना ऊर्जा ही सर्व तरुण कार्यकर्त्यांच्या आणि लोकांच्या जनतेच्या पाठिंब्यामुळे एवढी त्यांच्यात ऊर्जा आहे.
जनतेच्याच आहे त्यांना.
आणि पवार साहेबांच्या प्रत्येक भाषणातनं आमच्यासारख्या तरुणांना ऊर्जा मिळते आणि आम्ही परत तेवढ्या स्पीडनं काम करत असतो. जरी मतदारसंघात राष्ट्रवादीत काही हेवेदेवे असतील तरी सुद्धा ह्या वेळेला सर्वजण पवार साहेबांच्याकडे बघून एक दिलानं आणि एक मतानं काम करून मान आणि खटावमधनं धैर्यशील मोहिते पाटलांना तुतारी चिन्हाला सगळ्यात जास्त मतदान देण्याचं आम्ही काम करू.
हम्म. दादा आता